तर नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर हे बघू शकता, आपण मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की आपण नेटची पट्टी बांधलेली आहे. तर ही एकदम कमी खर्चामध्ये बांधली आहे मित्रांनो. दीड हजार रुपयामध्ये तीनशे फूट आणलं आहे. आणि जे खालची बाजू आहे त्याच्यावर आपण धोंडे आणि जमीन पुरणार आहोत मित्रांनो. आणि आपले जे लाकडं बांबू असतात ती लावलेली आहेत. पूर्णपणे आपण असं फ्री रेंजमध्ये फिरण्यासाठी कंपाऊंड केलं आहे पक्ष्यांसाठी. तर नियोजन कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.